छानपैकी चिवडा तयार झालेला आहे. मुलांना मधल्या वेळेसाठी किंवा छोट्याशा भुकेसाठी किंवा शाळेच्या टिफिनसाठी सुका खाऊ म्हणून छान ऑप्शन आहे. हा चिवडा घरच्या साहित्यात बनवलेला आहे आणि हा आणि चवीला पण फार अप्रतिम झालेला आहे.
हे बघा, मस्त चटपटीत असा चिवडा तयार झाला आहे. नमस्कार, मी प्रज्ञा तेली माझ्या चॅनलवर स्वागत करते. आज मी तुम्हाला घरातल्या मोजक्या साहित्यात असा साहित्य वापरून पातळ पोह्यांचा चिवडा करून दाखवणार आहे. मुलांना मधल्या वेळेसाठी मध्ये मध्ये त्यांना भूक लागते, काहीतरी खायला दे, काहीतरी खायला दे, कधीतरी असं टिफिनमध्ये पण सुकं खाऊ म्हणून असं असं पण तुम्ही देऊ शकता. तर आता आपण रेसिपीला याची सुरुवात करूया. हे बघा, पातळ पोहे घेतले आहेत आणि जे आपण कांदे पोहेला पोहे खातो ते जाडे पोहे घेतले थोडेसे. तर साहित्य दाखवते. हे बघा, सुकं खोबऱ्याचे व काप घेतले आहेत, असं सुकं खोबरं पातळ भे भेशी करून घेतले आहेत, चणा डाळ घेतली आहे, शेंगदाणे घेतले आहेत. इथे मी ओली मिरची आणि चार पाच लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत आणि इथे मी मक्याचे पोहे घेतले आहेत. तर हे आपल्या आवडीप्रमाणे घाला, किती तुम्हाला आवडतात तसे. हे बघा, राई घेतली आहे, जिरं घेतलं आहे, बडीशेप घेतली, हळद घेतली. मी एवढं सगळं घालणार नाही आहे, फक्त एक एक चमचा सगळ्यातलं वापरणार आहे. आणि कसे गरम मसाल्यातले भांडे आहेत ना, म्हणून मी ते वाट्याच काढून घेतले. त्यानंतर मी मीठ घेतलं आहे, मीठ घेतलं आहे, साखर घेतली आहे, तीळ घेतले आहेत, ते कढीपत्ता घेतला आहे, स्वच्छ धुवून घेतला आहे आणि धने क्रश करून घेतले आहे. हे बघा, हे बघा, इथे कढई तापत ठेवली आहे. हे पोहे आहेत ना, मी सुके पहिले भाजून घेणार आहे. हे बघा, हे पोहे सुके भाजून घेणार. एकसारखे सतत हलवत राहायचे आहेत, चांगले कुरकुरीत झाले पाहिजे. हे बघा, इतकंच भाजायचे, गॅस मीडियम ठेवायचा आणि एवढे भाजून घ्यायचे. हे बघा, आता हे राहिले सगळे पोहे आहेत ना, मी असेच भाजून घेणार आहे. पोहे भाजून झाले. हे भाजले कसे ओळखायचे? असं हाता हाताने असे चुडून बघायचे बघा, असं चांगले कुरकुरीत आवाज येतो आणि चुरा होतो ना, म्हणजे आपले पोहे भाजले. आता काय करा, मी तेल घेणार. मी तुम्हाला तेल दाखवलं नव्हतं. तेल म्हणजे काय कॉमन असतं का तेल, कारण प्रत्येक रेसिपीला तेल हे लागतं. हे बघा, ते तेल टाकलंय. हे थोडे थोडे पोहे मी तळून घेणार. तेल तळायला तापायला द्यायचं चांगलं. हे पोहे ना तळून घ्यायचे, थोडे थोडे टाकायचे पोहे, एकदम भरपूर नाही टाकायचे. हे बघा, सगळे काढून घ्यायचे थोडे थोडे तळून. हे बघा, एकदम भरपूर नाही टाकायचे. बघा, पोहे भाजून झालेले आहेत, तळून झालेले आहेत. तर मी शेंगदाणे हे तळून घेते, मके तळून घेते. हे एकदम थोडे थोडे टाकायचे, पट जास्त फुलतात. तेल मी तेल याच्यात तेल ओतलं, तेल तापलं नाही.
थोडं टाकायचं, एकदम टाकलं ना ते फुलत नाही. बघा आता तेल टाकलं. तर मी राहिले सगळे असे तळून घेणार आहे. सुकं खोबरं घेतलंय. गॅस सुकं खोबरं ना पटकन भाजतं, त्याचा गॅस बारीक करायचा आणि तळून घ्यायचं. हे बघा, हे पटकन भाजलं जातं. असंच मी भाजून घेणार आहे. शेंगदाणे आता राहिले शेंगदाणे असेच भाजून घेते. भाजून झाले, चणा डाळ भाजते. बघा शेंगदाणे सगळं ते भाजून झालं, चणा डाळ भाजून झाली, सगळं तळून घेतलं. फोडणीची तयारी कर, फोडणी द्यायची त्या पोह्यांना. आता इथे तेल तापलंय, अजून थोडंसं तेल याच्यात ॲड करणार आहे, कारण एवढं म्हणजे सगळं पोह्यांना ते लागलं पाहिजे. बघा थोडंसं तेल मी ॲड केलं त्यात. हे बघा एक चमची राई, राई तडतडली की दोन चमचे जिरं घालणार आहे. धने, हे बघा कढीपत्ता, तीळ घालते, हे बघा, थोडासा हिंग टाकते. हिंग मी दाखवला नव्हता. भाजले मी बड आता बडीशेप मी बडीशेप लेट का टाकते? मी बडीशेप नाही भाजलेली आहे, अगोदर टाकली असते ना तर करपली असती बडीशेप. मी लेट टाकली बडीशेप. हळद एक चमचा. आता यात शेंगदाणे, हे शेंगदाणे, सुकं खोबरं, चणा डाळ हे प्रमाण नाही तर आपण ठरवायचं. आपण मुलांना जास्त तेच आवडतं, मग आपल्या मुलांना किती आवडतं त्याप्रमाणे ते घालायचं. मीठ. आणि मी आता हा गॅस बंद करते. तुम्हाला काय ड्रायफ्रूट घालायचे असतील तर ड्रायफ्रूट पण घालू शकता. मी नाही घातले ड्रायफ्रूट. थोडेसे असे पोहे बाजूला काढायचे पहिले. मी पोहे याच्यावर ओतायचे. ते पोहे आहेत ना कढईत ओतायचे, सगळं पोहे करायचे, ढवळून घ्यायचं. का कढईला जेवढं चिपकलं असतील ना तेल, मीठ, मसाला काय लाग तेल सगळं याच्यात बसून घ्यायचं. आता हे सगळं मिक्स करायचं. हे बघा, आता ही पिठी साखर आहे ना, ही पिठी साखर आहे ना, अशी चाळून घ्यायची. जास्त नाही घालायची, चवीपुरती घालायची. आणि आता हे मिक्स करायचं. हे गरम असलं ना तर असं म्हणजे ह्याने घ्या ह्याने घ्यायचं ढवळायला, असं मिक्स करून घ्यायचं. हे बघा, हे जर आता सफेद दिसलं ना, याचा थोडा आणि कलर चेंज होणार बघा. तुम्हाला पाहिजे ते तुम्ही याच्यात काजू गर बदाम वगैरे सगळं टाकू शकता. मी काय नाही टाकलं. तर मुलं काय करतात माहिती आहे, सगळं तेवढंच वेचून खातात, मग चिवडा फेकून देतात. बघा मस्त अशी कुरकुरीत झालं आहे. हे सफेद सफेद दिसतंय ना, ते थोड्या वेळाने अजून पूर्ण पिवळं होणार आहे.
हा बघा, मी केलेला हा चिवडा तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. अशाच वेगवेगळ्या रेसिपी तुमच्यासमोर मी घेऊन येत राहीन आणि प्लीज मला सपोर्ट करा. चला तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय बाय.